जय हिंद भावांनो. भावांनो, तुम्ही ही व्हिडिओ बघा.
भारतीय जनता पार्टी के इस गढ़ में, राष्ट्रीय चेतना की भूमि, सामाजिक क्रांति की भूमि, ऐसी इस बिहार की भूमि को प्रणाम करता हूं. यहाँ तो एनडीए की हवा चल रही है. ये जो चुनाव बिहार में हो रहा है, फिर एक बार बिहार एनडीए के साथ आ रहा है. ये चुनाव कोई नरेंद्र मोदी जी का भविष्य तय करने वाला चुनाव नहीं है. ये चुनाव बिहार के युवाओं का भविष्य तय करने वाला चुनाव है. भारतीय जनता पार्टी अन्य पार्टियों से अलग इसलिए है, पार्टी का जो आम कार्यकर्ता होता है वही पार्टी का मालिक होता है. मोदी जी ऐसे व्यक्ति हैं जिनके जीवन का क्षण क्षण और रक्त का कण कण केवल आपके लिए और गरीबों के लिए समर्पित है. नरेंद्र मोदी उस नेता का नाम है जिसकी जबान से निकली हुई बात और कमान से निकला हुआ तीर कभी वापस नहीं आता, वो अपनी मंजिल तक ही पहुंचता है. कि बिहार के आर्थिक सामाजिक इतिहास में ये आने वाले जो 5 साल है, ये बिहार गति से आगे जाएगा.
हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बीजेपीच्या हायकमांडने बिहारमध्ये निवडणुकीसाठी भाषण द्यायला बोलावले. हे तिकडे भाषण द्यायला गेले आणि तिकडे त्यांनी काय मुद्दे मांडले बघा. राष्ट्रीय चेतना, सामाजिक क्रांती, ही निवडणूक बीजेपी सोबत आहे. बीजेपीचा कार्यकर्ता हाच बीजेपीचा मालक. नरेंद्र मोदींचा क्षण क्षण कण कण हा तुमच्यासाठी समर्पित आणि बाकी त्यांनी मोदींची स्तुती केली. एखाद्या राज्याची निवडणूक असली तर तिकडचे स्थानिक मुद्दे का असले पाहिजे? शिक्षण, स्वास्थ्य, रोजगार, वाढती महागाई, वाढती बेरोजगारी, वाढती गुन्हेगारी, महिलांचे होणारे हाल, वाढते कर्ज, पलायन इत्यादी अशा मुद्द्यांवर त्या राज्याची निवडणूक लढल्या गेली पाहिजे. पण आपले देवेंद्र फडणवीस साहेब हे तिकडे जातात आणि तिकडे जाऊन फक्त मोदी मोदी करतात. यांच्या भाषणामध्ये आपल्याला एक पण राज्य पातळीवरचे मुद्दे दिसत नाही. हे पूर्ण भाषणात यांनी वेगळेच मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले. शेतकरी आत्महत्यात आपले राज्य प्रथम क्रमांकावर आले आहे. आपल्या राज्यात वाढती महागाई, वाढती बेरोजगारी, वाढती गुन्हेगारी, महिलांची असुरक्षता या गोष्टी सोडून ते बिहारमध्ये गेले आणि तिकडे जाऊन फक्त ते मोदी मोदी करू राहिले. अहो फडणवीस साहेब, ही विधानसभेची निवडणूक आहे. तुमच्याकडे राज्य पातळीवर कोणता दुसरा चेहरा नाही का? का तुम्हाला ह्या निवडणुकीत सुद्धा मोदी मोदी करायची गरज पडू राहिली? तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, पहिले महाराष्ट्राला सांभाळा आणि तुमच्या तोंडून असे मुद्दे शोभत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही विरोधी पक्षाप्रती तुमची भाषा सुधारा. ते विरोधी पक्ष आहे, ते तुमच्याप्रती टीका टिप्पणी करणारच आणि तुमची त्यांना उत्तर देण्याची भाषा ही सौम्य असली पाहिजे.
तुम्ही जी भाषा वापरतात तीच भाषा तुमचे मंत्री सहमंत्री वापरतात. याच्याने राज्याचे राजकारण दूषित होत आहे आणि जे लोक तुम्हाला आदर्श मानतात त्यांचे पण मन दूषित होत आहे. म्हणून हे सगळे थांबवा आणि राज्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष द्या. आधीच सामान्य नागरिक भरपूर अडचणीत सापडला आहे. पहिले त्याच्याकडे बघा आणि मग तुम्ही जा मोदी मोदी करायला. धन्यवाद.